आत्ताची सर्वात मोठी बातमी, छत्रपती संभाजीनगर महामार्गावरती सकाळी 10 वाजेच्या सुमारास इमामपूर घाटामध्ये 3 वाहनांचा अपघात झाला असून यामध्ये एक जणाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक मुलगी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. अपघातातील मयत हे नेवासा तालुक्यातील खरवंडी गावचे रहिवासी असल्याचे समजले. छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या कंटेनर चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडला. समोरून येणाऱ्या मालवाहतूक गाडीला धडक देऊन पुढे दुचाकी स्वाराला जोराची धडक देऊन कंटेनर पलटी झाला. कंटेनर रस्त्याच्या मधोमध पलटी झाल्याने सुमारे 4 तास वाहतूक खोळंबली होती. कंटेनरमध्ये डांबर वाहून नेणारी टिपाडे होती, ते महामार्गावरती अस्तव्यस्त झाल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. आपण आता हे दृश्य पाहू शकतो. नगर छत्रपती संभाजीनगर या महामार्गावरती झालेला हा भीषण असा अपघात.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.